नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक किशोर देशमुख, राहणार बेलमंडळी, जिल्हा अमरावती. आफ्रिकन जायंट स्नेल ही एक अशी स्पेसिस आहे, ही एक अशी कीड आहे जी शेतकऱ्यांना नुकसानकारक आहे. शेतकऱ्यांच्या झाडाचे पानं आणि झाडांना मोठ्या प्रमाणावर नुकसान करते. तर या किडीवर आपल्या देशामध्ये एक असं स्पेसिफिक असं उत्तर नाही आहे की जे वापरलं आणि शेतातून ही कीड नष्ट झाली आणि प्रचंड नुकसानकारक अशी कीड आहे. तुम्ही वृत्तपत्रामध्ये वाचलं असेल. 2017ला मी या किडीचा अभ्यास सुरू केला आणि 2017 ते 21 या काळात या किडीवर मी एक असं औषध तयार केलं आहे की ज्यामुळे या किडीचं निर्मूलन यशस्वीरित्या झालं आणि माझ्या गावाला, माझ्या आजूबाजूच्या गावांमध्ये आणि बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ऑन डिमांड मी त्यांना हे डेमो म्हणून दिलं आहे. तर त्या शेतकऱ्यांच्या शेतातून ही कीड पूर्णपणे नष्ट झाली, हे एक मोठं सक्सेस आहे माझ्या इनोव्हेशनचं होतं. या इनोव्हेशनमध्ये माझ्यासोबत बऱ्याच लोकांचं मला मार्गदर्शन मिळालं. 2021ला माझ्या शेतातून आणि आमच्या आजूबाजूच्या खेड्यांमधूनही कीड नष्ट झाल्यानंतर मी या औषधाच्या दूर गेलो, म्हणजे मी याच्यावर परत काम केलं नाही. पण वृत्तपत्रांमध्ये मी नेहमी वाचायचो की या किडीमुळे औरंगाबादला, मराठवाड्यामध्ये बरंच नुकसान होतं आहे. ते वाचून मला वाटायचं नेहमी की आपलं प्रोडक्ट राहिलं असतं तर शेतकऱ्यांना फायदा झाला असता. पण मला ते लक्षात नाही आलं की ही आयडिया टू प्रोडक्ट हा प्रवास माझ्या डोक्यातच नव्हता. पण मध्यंतरी कार्तिक देशमुख या व्यक्तीने मला रितेश पोपळघाट सर आणि तुमचं द फार्मचा हा मला कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि मी सहज एकदा फोन केला की सर, माझा एक प्रोडक्ट आहे स्नेल किलर आणि त्याचा लोकांना खरोखर फायदा होईल जर ते प्रोडक्ट म्हणून आला तर. तर सरांना माझी ओळख होती, त्यांनी फेसबुकवर वगैरे माझे आर्टिकल बघितले होते. सरांनी मला सांगितलं पण की तुम्ही प्रफुल्ल गाडगे सरांशी भेट घ्या. मी सरांना पण भेटलो, सरांचं मार्गदर्शन भेटलं. द फार्मच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी द फार्मनी मला रफ्तार स्कीममध्ये ॲग्रिकल्चर ऑफ मिनिस्ट्री ऑफ ॲग्रिकल्चरमध्ये माझा प्रपोजल अप्लाय केलं. मी CCS नियम जयपूर येथे गेलो आणि द फार्मच्या मार्गदर्शनाखाली हे संशोधन मी तिथे मांडलं. बऱ्याच स्क्रीनिंग झाल्या आणि फक्त त्यातल्या आम्हाला का 10 ते 15 लोकांना आता ॲग्रिकल्चर मिनिस्ट्रीची 5 लाखाची ग्रँट मंजूर झाली. तर आता या ग्रँटमधून माझं प्रोडक्ट बनेल, माझ्या प्रोडक्टला सर्टिफिकेशन्स मिळतील, माझ्या प्रोडक्टचं मार्केटिंग होईल, माझ्या प्रोडक्टला वेबसाईट बनेल, माझ्या प्रोडक्टचं पेटंट होईल, माझ्या प्रोडक्टचं ट्रेडमार्क होईल. आणि या सगळ्या गोष्टी इझिली होण्यामागे जर क्रेडिटेबल कोणी आहे तर द फार्मशिवाय हे सगळं शक्य नव्हतं. म्हणून माझं आव्हान आहे सगळ्यांना, नोकरी मी पण करतो, मी नोकरीवालाच आहे, पण आपलं एक स्वतःचं प्रोडक्ट असावं. जर आपल्याकडे आयडिया आहे तर ते आयडिया टू प्रोडक्ट हा प्रवास आपला पूर्ण झाला पाहिजे. आणि माझा जो थांबलेला प्रवास होतो 2021 ते 2024, हा 2024-25 या सेशनमध्ये या गव्हर्नमेंटच्या 5 लाखाच्या ग्रँटपासून आता नव्याने सुरू झाला आहे, तो फक्त द फार्ममुळे. तर माझं सगळ्यांना आव्हान राहील की तुमच्या आयडिया मनात ठेवू नका, त्या आयडिया बाहेर काढा, the farm सोबत डिस्कस करा आणि एक एंटरप्रिनर जर्नी स्वतःची सुरू करा. धन्यवाद.